नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत, जो लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या भविष्याशी जोडलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात झालेल्या मोठ्या घडामोडी, न्यायालयाचे आदेश आणि शासनाचे निर्णय याचा थेट परिणाम आपल्या समाजावर आणि सेविकांच्या कुटुंबावर कसा होतोय हे आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत पहा, कारण हा विषय सर्वांना समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही या चॅनेलद्वारे अशाच महत्त्वाच्या विषयांवर प्रकाश टाकत राहू. सर्वप्रथम पाहूया भरती प्रक्रियेचा गोंधळ. अगदी अलीकडच्या शासन निर्णयामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या भरती संदर्भात प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार अंतिम निर्णय होईपर्यंत भरती प्रक्रिया थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहे. हा निर्णय सेविकांसाठी मोठा झटका आहे, कारण यामुळे त्यांच्या रोजगाराच्या संधींवर परिणाम होतोय. न्यायालयाचे आदेश. सुप्रीम कोर्टाच्या तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार मदतनीसांना थेट सेविका पदावर नियुक्त करण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले होते. पण यासाठी लागणाऱ्या शैक्षणिक पात्रतेसंदर्भातील अटी अजूनही सेविकांसाठी अडथळा ठरत आहेत. सेविकांच्या व्यथा. अंगणवाडी सेविकांचे काम म्हणजे केवळ लहान मुलांसाठी शिक्षण आणि पोषण देणे नाही, तर कुटुंब आणि समाजाचा आधार बनणं आहे. त्यात भरतीसारख्या प्रक्रियेत विलंब झाल्यावर त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतो याची आपण कल्पना करू शकत नाही. आंदोलनाची शक्यता. अनेक सेविका आणि संघटना आता आपल्या हक्कांसाठी आवाज उठवत आहेत. कायमस्वरूपाची नोकरी आणि आर्थिक स्थैर्य यासाठी त्यांच्या मागण्या प्रखर होत आहेत. या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे अंगणवाडी सेविकांच्या व्यथांवर थोडक्यात नजर टाकली. अंगणवाडी सेविकांच्या संघर्षाच्या या कहाणीला योग्य न्याय मिळायला हवा, नाही का? तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळतील अंगणवाडी संदर्भातील सर्व ताज्या बातम्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.